आपल्यासोबत शिवसेनेच्या नेत्या आमदार मनीषा कायंदेजी जोडलेले आहेत. डॉक्टर मनीषा कायंदेजी आपल्यासोबत आहेत. कायंदेजी, पवईमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एका मानसिक रुग्णानं 15 ते 20 मुलांना एकत्र करून डांबून ठेवलं होतं आणि त्याची सरकारकडे काही डिमांड आहे की माझे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं द्या. आता अर्थात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, मात्र हा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे.
नाही, अत्यंत धक्कादायक प्रकार आहे की आणि नशीब तिकडे पोलिसांनी पटकन जाऊन हे सगळं आणि आमचे आमदार दिलीप लांडे हे देखील तिथे घटनास्थळी पोहोचले आहेत आणि ते सुद्धा मला वाटतं आपल्याशी फोन लाईनवर आहेत मगाशी. परंतु हा जो कोण इसम आहे ते पूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे आणि धक्कादायक आहे, कोणी मुलांना असं अशा प्रकारे ऑडिशनला बोलवलं, काय झालं नेमकं, कुठे जाहिरात दिली होती, कुठल्या जाहिरातीला यांनी रिस्पॉन्स दिला, या सगळ्याच गोष्टीचा पूर्ण सखोल तपास झाला पाहिजे.
जी, मात्र मनीषाजी, 15 ते 20 मुलांना एकत्रित गोळा केलं जातं, आजूबाजूला इतर लोक असतात, समाजाच्या लोकांच्या नजरेमध्ये ही गोष्ट आली नसेल?
नाही, समजा आपण आली पण असेल, परंतु त्यांना काय माहिती ना की हे स्वेच्छेने आले आहेत, डांबून ठेवलंय किंवा कुठलं त्यांना काही ऑडिशन टेस्टसाठी, आता ऑडिशन टेस्टसाठी जाहिराती येतात, लोक तिकडे जमतात, वेगवेगळ्या वयोगटातली लोक असतात ऑडिशन टेस्टसाठी, मुलं अर्थात मोठ्या प्रमाणात असतात, परंतु नक्कीच की एकदम याच्यावर काही वक्तव्य करणं कठीण आहे. मला वाटतं पोलिसांनीच याच्यावर वक्तव्य केलं तर अधिक बरं होईल.
जी, मात्र आता यावर उपाययोजना काय? जर असे मानसिक रुग्ण असे काही प्रकार करायला लागले तर हे अत्यंत घातक आहे समाजासाठी, उपाययोजना करणं गरजेचं आहे.
नाही, निश्चितच आहे, उपाययोजना करायला पाहिजे, परंतु एखादा माणूस मानसिकरित्या विकृत आहे हे काही घटना म्हणजे अगोदरच माहीत नसतं. असे अनेक लोक फिरत असतात की जे विकृत आहे ते काय काय कृती करतात हे एखादी कृती झाल्यानंतर आपल्याला समजतं, परंतु ते वरून नॉर्मल दिसतात किंवा वरून आपल्याला वाटत सुद्धा नाही की हा माणूस असा विकृत असेल किंवा काही.
हो.
त्यामुळे परंतु निश्चितच हे जे काय घडलं ते अतिशय अयोग्य आहे मुलांच्या जीवाशी. आणि यापुढे जे मुलं खरोखरच होतकरू असतील, त्यांना काही कलेची आवड असेल आणि कुठे ऑडिशनला गेले तर त्यांना पुढच्या वेळेला खबरदारी घेणं गरजेचं आहे. किंवा कोणी मोठे घरातले कोणी व्यक्ती सोबत होते नव्हते, खरं तर म्हणजे प्रसार माध्यमातूनच हा विषय मला समजतोय, परंतु मला असं वाटतं की यापुढे काळजी घेणं आवश्यक आहे.
ठीक आहे मनीषाताई, धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.